परभणीत पोलीस कोठडीत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरणानं नवं वळण घेतलंय. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर परभणीत मोंढा ठाण्यात शुक्रवारी मध्यरात्री खुनाचा गुन्हा दाखल झालाय. पण हा गुन्हा अज्ञाताविरोधात दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात मृत सोमनाथच्या आई विजयाबाई यांनी सहा महिन्यांपूर्वी फिर्याद दिली होती. गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी विजयाबाई यांनी पोलिसांकडे अर्जही केला होता. हे प्रकरण आधी उच्च न्यायालय आणि मग सर्वोच्च न्यायालयातही गेलं. पण आता गुन्हा अज्ञाताविरुद्ध दाखल झाल्यानं आरोपी कोण असा प्रश्न उभा ठाकलाय. नेमकं काय घडतंय पाहूया सविस्तर. परभणीत गेल्या वर्षी दहा डिसेंबर रोजी आंबेडकर पुतळा परिसरात संविधान प्रतिकृतीचा अवमान झाल्याची घटना घडली. दुसऱ्या दिवशी आंदोलनानंतर तणाव निर्माण झाला. यावेळी पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाला ताब्यात घेतलं. नवा मोंढा पोलीस ठाण्यात न्यायालयीन कोठडीत असताना पंधरा डिसेंबरला सोमनाथचा मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूची माहिती पोलिसांनी सोमनाथच्या आई विजयाबाईंसह कुटुंबाला दिली. या प्रकरणावरून पोलिसांवर आरोप झाले, आंदोलन झालं, पण गुन्हा दाखल झाला नव्हता. दरम्यानच्या काळात सोमनाथच्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे Prakash Ambedkar यांनी स्वतः केस लढवण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार या प्रकरणात गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी सर्वोच्च न्यायालयात विशेष अनुमती याचिका दाखल करण्यात आली. तिचा निकाल तीस जुलैला लागला. त्यानंतर सोमनाथची आई विजयाबाई यांच्या अठरा डिसेंबर दोन हजार चोवीसच्या अर्जावरून नवा मोंढा पोलीस ठाण्यात अज्ञाताविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र दुसरीकडे याच फिर्यादीत मृत सोमनाथचा मृतदेह घरी घेऊन जाण्यासाठी एका पोलीस अधिकाऱ्यानं आमिष दाखवल्याचा आरोप करण्यात आलाय. तर नवा मोंढा पोलीस लॉकअपमध्ये पोलिसांनी सतत तीन दिवस मारहाण केल्यामुळे सोमनाथ यांचं निधन झाल्याचाही आरोप आहे. माझ्या मुलाच्या मृत्यूला मोंढा पोलीस स्टेशनमधील अधिकारी आणि कर्मचारी जबाबदार असल्याचंही फिर्यादीत स्पष्टपणे म्हटलं आहे. त्याआधी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठासमोरही हे प्रकरण गेलं होतं. त्यावेळी काय घडलं होतं तेही पाहूया. मृत सोमनाथ सूर्यवंशीच्या आई विजयाबाई सूर्यवंशी यांनी दाखल केलेल्या तक्रारीच्या अनुषंगानं संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांच्या विरोधात आठ दिवसांमध्ये गुन्हा दाखल करा असे अंतरिम आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं मोंढा पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षकांना दिले होते. या गुन्ह्याचा तपास पोलीस उपअधीक्षक पदाच्या अधिकाऱ्यांकडे सोपवण्याचे निर्देश खंडपीठानं परभणीच्या एसपींना दिले. या कोठडीतील मृत्यू प्रकरणात प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांनी केलेल्या चौकशीत तब्बल बहात्तर पोलीस कर्मचाऱ्यांवर ठपका ठेवण्यात आलाय. तरीही सोमनाथच्या मृत्यूला जबाबदार कोण हा प्रश्न कायम आहे, कारण जो गुन्हा दाखल झालाय तो अज्ञाताविरुद्ध दाखल झालाय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मृत सोमनाथच्या आईनं जी फिर्याद दिली त्यात माझ्या मुलाला मोंढा पोलीस स्टेशनमध्ये लॉकअपमध्ये पोलिसांनी सतत तीन दिवस मारहाण केल्यामुळं त्याचं निधन झालं. त्यामुळं माझ्या मुलाच्या निधनाला मोंढा पोलीस स्टेशनमधील अधिकारी आणि कर्मचारी हे जबाबदार आहेत, तरी त्यांच्यावर योग्य तो गुन्हा नोंद करून कार्यवाही करावी अशी मागणी विजयाबाई यांनी केली होती. इतकं सगळं असताना सोमनाथच्या मृत्यू प्रकरणी पोलिसांवर गुन्हा दाखल झाला नसून अज्ञातांवर गुन्हा दाखल करण्यात आल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. दरम्यान Prakash Ambedkar यांनी याबाबत एक पोस्ट करत लिहिलंय की सर्वोच्च न्यायालयानं उच्च न्यायालयाच्या आदेशाला कायम ठेवत शहीद सोमनाथ सूर्यवंशी हत्येप्रकरणी एफ आय आर दाखल केली आहे. या संदर्भात चौकशी समिती गठीत केली की चौकशीला सुरुवात होईल.
एकंदरीत सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यू प्रकरणाला जबाबदार कोण हे चौकशीतून समोर येईल. या चौकशीत काय सत्य बाहेर येत आहे ते पाहणं महत्त्वाचं असेल. पण या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.